माझ्यासाठी ही लोकशाही आहे. दडपशाही दिल्लीत चालते आणि ते दिल्लीत आणीबाणी चाललीच आहे, ज्या पद्धतीने आम्हाला पार्लमेंटमधून काढण्यात आलं.
तर अजितदादांनी पुन्हा एकदा बारामती लोकसभेसंदर्भात वक्तव्य केलेलं आहे की आम्ही योग्य उमेदवार बारामतीमध्ये देणार आहोत.
माझ्यासाठी ही लोकशाही आहे. दडपशाही दिल्लीत चालते आणि ते दिल्लीत आणीबाणी चाललीच आहे, ज्या पद्धतीने आम्हाला पार्लमेंटमधून काढण्यात आलं किंवा सगळं वन वे चालतं. आता तुम्ही बघताय चार बिलं जी पास केली त्याच्यामध्ये क्रिमिनल लॉ बिल असेल त्याचा आम्ही खरडारून विरोध केला असता जर आम्ही हाऊसमध्ये असतो. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनचं जे बिल आलं त्याच्यात चीफ जस्टिस ऑफ इंडियालाच त्याच्यातून काढले, म्हणजे भारत सरकारच ठरवणार इलेक्शन कमिशनचा अध्यक्ष कोण होणार. त्याच्यानंतर प्रेस वर जो घात परवाच्या बिलमध्ये झालेला आहे तो एक महत्वाचा प्रश्न. आणि त्याच्यानंतर फोन टॅपिंग, म्हणजे आता तुमचे पेगॅसिस ऑफिशियलच करून टाकले केंद्र सरकारने, टेलिकॉमचं जे बिल आले त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे फोन कदाचित ऑलरेडी टॅपवरच, आमचे तर आधीपासून आहेतच, आता welcome to the club. त्याच्यामुळे तुमचंही आता आमच्या बरोबर गिनती झाली असेल आतापर्यंत. पण ह्या सगळ्यामध्ये ही चारही बिलं जी होती त्याला विरोधी पक्षातून लोकशाही मार्गाने त्यांना माहिती होतं विरोध होणार म्हणून त्यांनी काढलं. त्याच्यामुळे आणीबाणीचीच परिस्थिती झाली आहे, फक्त अघोषित ऑफिशियल नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत, आमचा विरोध आज मला विचाराल तर आमची जबाबदारी वाढली आहे. ह्या देशामध्ये जर लोकशाही वाचवायची असेल तर आम्हाला पूर्ण ताकदीने लढायला लागेल आणि आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने इलेक्शन लढणारे लोक आहोत. त्याच्यामुळे विरोधक तर कोणीतरी असणार आणि असलाच पाहिजे ना, असं थोडी दडपशाही थोडी असतं.
घरातच विरोधक उभं केलं ना ताई.
घरात ही आयडिओलॉजिकल विषय आहे. माझा आईसला पूर्ण विरोध आहे. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी याचा गैरवापर करतात. संजय राऊत काय म्हणतात, राऊत साहेब म्हणतात की इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी बाजूला ठेवा आणि इलेक्शन घ्या. नाही होत तसं. आता एक दीडशे खासदार भारताच्या इतिहासात असं झालेलं नाही. काय केलं होतं आम्ही? आम्ही तर काय म्हणत होतो, शेतकऱ्यांवर आणि जो हल्ला झाला त्याच्यावर चर्चा घ्या, पण केंद्र सरकारला चर्चा करायचीच नव्हती. आता पुंजमध्ये जी गोष्ट झाली आहे, तुम्ही विचार करा, पाच मुलं शहीद झाली आहेत आणि हा अटॅक करताना मग एवढं सगळं जम्मू काश्मीरमध्ये चांगलं चाललंय, मणिपूरमध्ये काय चाललंय याचं उत्तर कोण देणार? जम्मू काश्मीर आणि मणिपूर हे अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे आणि त्याचे रेपरकशन फक्त तिथल्या सीमेत नाहीयेत, त्याचे कुठे ना कुठे कुठे ना कुठे आज नाही उद्या त्याच्या आपल्याला अडचण येणार आहे. हे तुम्ही माझं भाषण प्लीज रेकॉर्ड करून घ्या. ही अस्वस्थता कुठेतरी दिसते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.